म्हणजे काय? तर बरेच लोक बोलतात अँटीऑक्सिडंट, अँटीऑक्सिडंट, पण थोडंसं लाजत असतील प्रश्न विचारायला की अँटीऑक्सिडंट म्हणजे काय. अँटीऑक्सिडंट म्हणजे अँटी रस्ट. अँटी रस्ट म्हणजे काय? जसं लोखंड गंजू नये म्हणून आपण त्याला ऑइल पेंट करतो, गाडीला अँटी रस्ट करतो खालून, तसंच आपल्या शरीराला गंज नाही पकडला पाहिजे साध्या भाषेमध्ये, म्हणून आपण अँटीऑक्सिडंट कन्झ्युम करतो. आपल्या शरीरामध्ये कुठल्या प्रकारचे केमिकल्स किंवा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस वाढतो, ज्यामुळे आपल्याला अँटीऑक्सिडंट घेण्याची गरज आहे. जे व्यक्ती अँटीऑक्सिडंट घेत नाही ते लवकर म्हातारे होतात, त्यांचे ऑर्गन्स लवकर म्हातारे होतात, त्यांची प्रॉडक्टिव्हिटी लवकर कमी होते, ते लवकर सुरकुत्या येतात, लवकर केस गळतात, लवकर केस सफेद होतात, लवकर लवकर सगळे पार्ट्स त्यांचे लवकर खराब व्हायला लागतात. का? तर आपल्या शरीरामध्ये सगळीकडून केमिकल जात आहे, हवेतून, पाण्यातून, जेवणातून, फास्ट फूड मधून. मग ते केमिकल काढण्यासाठी आपल्याकडे काय आहे का? तर नक्कीच नाही. आपण गाडीला सर्व्हिस करतो, बॉडीला सर्व्हिस करत नाही. बघा, गाडी विकत घेतो, बॉडी फ्रीमध्ये मिळते असं वाटतंय. नाही, बॉडी ही खूप महाग आहे. आपल्या पूर्ण बॉडीच्या पार्ट्सचं जर कॅल्क्युलेशन केलं तर 23 करोड प्लस त्या ऑर्गन्सची कॉस्ट निघेल. पण ते कॉस्ट